म्हसवड येथील पूरग्रस्त दुकानदारांची व शेतकऱ्यांची पाहणी करताना माजी कॅबिनेट मंत्री माननीय महादेवराव जानकर साहेब. म्हसवड येथील एस टी स्टँड परिसर व शिंगणापूर चौक या परिसरातील पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी या परिसराची पाहणी केली. यावेळी ढाले मामा कॉम्प्लेक्समधील सर्व दुकानदारांच्या नुकसानीची पाहणी करून प्रशासनास योग्य ती मदत करण्यास सांगितले. यावेळेस एम एस आर टी सीचे एक्झिट इंजिनियर सौ अश्विनी घोडके यांना दूरध्वनीवरून म्हसवड शहरातील दोन किलोमीटर अंतरावरील दोन्ही बाजूला गटारी नसल्यामुळे केवळ या दुकानदारांचे नुकसान झाले आहे. यावेळी एम एस आर डी सीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सौ अश्विनी घोडके मॅडम यांना दूरध्वनीवरून सांगितले की या ठिकाणी लागेल ती मदत करण्यास गडकरी साहेबांना सांगेन, हे काम तातडीने मार्गी लावा. यावेळी म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, म्हसवड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भगतसिंग विरकर, पुकळे मामा, बाळासाहेब काळे, आकाश विरकर, सुनील विरकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, प्रदीप कोळेकर तसेच सुनील विरकर, भाऊसाहेब करडे, सचिन लाडे, दोरगे साहेब, प्रकाश कोरे, देविदास कोळेकर, सदाशिव गोरड, किरण पुकळे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.